शहरातील ओपन स्पेस आणि वाईन शॉपसमोर मद्यपान करणाऱ्या मद्यपींवर उत्पादन शुल्क आणि पोलिसांनी कारवाईचा बडगा उभारला आहे. शंभर फुटी रस्त्यावरील त्रिमूर्ती चौकाजवळ असलेल्या एम एस बिअर वाईन शॉपसमोर मंगळवारी रात्री सार्वजनिक ठिकाणी दारू पिणाऱ्या एकोणीस जणांविरोधात विश्रामबाग पोलिसांनी उत्पादन शुल्कच्या पथकाने कारवाई केली. कारवाई केलेल्यांमध्ये हॉटेल एस एसचा मालक संजय सुदाम सरवदे राहणार शंभर फुटी रस्ता SANGLI याचा समावेश आहे. कारवाई केलेल्यांमध्ये संशयित सुनीलकुमार बेचेन सहानी, अभिनाश गणेश सहानी राहणार शंभर फुटी विश्रामबाग, राजू अशोक मराठे राहणार गुलाब कॉलनी, मल्लू मंदेश्वर सहानी राहणार गेस्ट हाऊसजवळ SANGLI, नाथा लक्ष्मण चंदनशिवे राहणार कुदळी प्लॉट, आनंद रामचंद्र पुनेरी राहणार हनुमान नगर, जगदीश वसंत माने राहणार मंगलमूर्ती कॉलनी, दीपक अण्णासाहेब पाटील राहणार विठ्ठलनगर, आसिफ अब्दुल मुल्ला राहणार अप्पासाहेब पाटील नगर, निखिल नंदकुमार कोरे राहणार SANGLI, निखिल सुरेश कांबळे राहणार एम एस बी बोर्डामागे SANGLI, दत्तात्रय ज्ञानू पवार राहणार दक्षिण शिवाजीनगर, नंदू शामराव जाधव राहणार धामणी रस्ता, अमीर पैगंबर गवंडी राहणार गुलमोहर कॉलनी, राहुल बापूसाहेब चौगुले राहणार इनाम धामणी, शशिकांत जयवंत वाणी राहणार विजयनगर, चेतन अजित खवाटे राहणार गावभाग आणि हॉटेल एस एच चालक सरवदे यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. संशयितांविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम आणि विदेशी मद्य नियमानुसार गुन्हा दाखल केलेला आहे. शंभर फुटी रस्त्यावरील S S beer wine shop समोर मंगळवारी रात्री सव्वा आठ ते सव्वा दहा या सार दरम्यान सार्वजनिक ठिकाणी दारू पिणाऱ्यांवर विश्रामबाग पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क यांच्या संयुक्त पथकाने ही कारवाई केली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.